रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुल राहतामध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संकुलाचे प्राचार्य माननीय श्री प्रमोद तोरणे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन करून करण्यात आली. कला शिक्षक श्री जेजूरकर सर यांनी प्रास्ताविकामध्ये जागतिक महिला दिनाची सुरुवात व महत्त्व याविषयी माहिती सांगितली. शिक्षिका मनोगतामध्ये श्रीमती थोरात एस एस यांनी आजच्या काळात स्त्री सशक्तीकरणाचं महत्त्व विशद केलं. प्रमुख वक्त्या म्हणून शारदा कन्या विद्या मंदिर या ठिकाणच्या मुख्याध्यापिका सौ विद्या ब्राह्मणे मॅडम यांनी आपले विचार मांडले. आपल्या भाषणात त्यांनी कर्तृत्ववान महिलांच्या कार्याला उजाळा दिला. त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपलं जीवन समृद्ध करा असा मोलाचा संदेश या प्रसंगी त्यांनी दिला. अध्यक्षीय भाषणात विद्यार्थिनींना संबोधित करताना प्राचार्य श्री तोरणे म्हणाले की प्रत्येकाने महिलांचा सन्मान व आदर केला तरच जागतिक महिला दिन साजरा केल्याचं सार्थक होईल. सदर कार्यक्रमामध्ये सर्व महिला शिक्षकांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. श्री जाधव सर यांनी आभार व्यक्त केले असून कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री जोशी बी एस यांनी केलं आहे. या कार्यक्रमावेळी विद्यार्थिनींमध्ये आनंदाचं वातावरण दिसून आलं. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, राहता.